जिकडे पाहे तिकडे मला ब्रह्म दिसे, जिकडे पाहे तिकडे मला ब्रह्म दिसे, लागले हो मला सावळ्याचे पिशे, लागले हो मला सावळ्याचे पिशे. पायी पायी वारी करिता पंढरी दिशे, पायी पायी वारी करिता पंढरी दिशे, लागले हो मला सावळ्याचे पिशे, लागले हो मला सावळ्याचे पिशे. जिकडे पावे तिकडे मला ब्रह्म दिशे, जिकडे पावे तिकडे मला ब्रह्म दिशे, लागले हो मला सावळ्याचे पिशे, लागले हो मला सावळ्याचे पिशे. देवाच्या कृपेने मीरादासी झाली, देवाच्या कृपेने मीरादासी झाली, सज्जनाच्या पाठीमागे देव असे, सज्जनाच्या पाठीमागे देव असे, लागले हो मला सावळ्याचे पिशे, लागले हो मला सावळ्याचे पिशे. जिकडे पावे तिकडे मला ब्रह्म दिसे, जिकडे पावे तिकडे मला ब्रह्म दिसे, लागले हो मला सावळ्याचे पिशे, लागले हो मला सावळ्याचे पिशे. विटेवरी उभा कटेवरी हात, विटेवरी उभा कटेवरी हात, कटेवरी हात देवा ठेविले कसे, कटेवरी हात देवा ठेविले कसे, लागले हो मला सावळ्याचे पिशे, लागले हो मला सावळ्याचे पिशे. जिकडे पावे तिकडे मला ब्रह्म दिसे, जिकडे पावे तिकडे मला ब्रह्म दिसे, लागले हो मला सावळ्याचे पिशे, लागले हो मला सावळ्याचे पिशे. विठ्ठलाची मृत मला चैतन्य दिशे, विठ्ठलाची मृत मला चैतन्य दिशे, लागले हो मला सावळ्याचे पिशे.
अर्थपूर्ण आहे. जिकडे पाहावे तिकडे मजला ब्रह्म दिसे आणि लागले हो मजला सावळ्याचे पिसे. म्हणजे हा जो वारी मार्ग आहे, या वारी मार्गावर कुठेही नजर टाका, जिथपर्यंत नजर जाती तिथपर्यंत तुम्हाला वारकरी दिसतात. म्हणजे हे ब्रह्म जे आहे हे ब्रह्म आळंदीपासून त्या परब्रह्मापर्यंत त्या परब्रह्माला भेटायला चाललेलं आहे. आणि यांना पिसे काय लागलेले आहे तर त्या सावळ्याला भेटण्याचं पिसं लागलेलं आहे. खरंच किती अर्थपूर्ण रचना आपल्या संतांनी केलेल्या आहेत. याचबरोबर निसर्गाचंही भान राखणं किती गरजेचं आहे, कारण जिकडे पाहावे तिकडे प्लास्टिक दिसे अशी रचना उदयाला जर यायची नसेल तर मला वाटतं आज आपल्या सर्व सुशिक्षित समाजाने प्लास्टिक आणि थर्माकोल या वारी मार्गावर जे वापरलं जातं ते बंद केलं पाहिजे. नाहीतर पुढच्या काही वर्षानंतर अशी रचना तयार होईल, जिकडे पाहावे तिकडे मला प्लास्टिक थर्माकोल दिसे आणि मग त्याच्यातून निर्माण होणारे आजार आणि त्याच्यातून होणारी निसर्गाची हानी हे सगळं थांबवायचं असेल तर गेली 15 वर्षापासून आम्ही या वारी मार्गावर प्लास्टिक थर्माकोल कचरामुक्त अभियान हे आमचं 15वं वर्ष आहे. 8 कोटी पत्रावळी आत्तापर्यंत आपण या वारी मार्गावर वितरित केल्या आहेत. त्याचं कंपोस्ट खत बनवून ते शेतकऱ्यांना वितरित केलं आहे. तर खऱ्या अर्थानं जे अन्नदाते आहेत या अन्नदात्यांना सुद्धा हे पिसं लागलं पाहिजे की आता इथून पुढे मी जी वापरीन ती फक्त पळसाच्याच पानाची पत्रावळ वापरीन, अशा प्रकारचं पिसं या अन्नदात्यांना लागलं पाहिजे. पांडुरंग हरी पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.